नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण मॅगीपासून मॅगीचे भजी घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता मॅगी कुस्करून घ्यायची आहे. अशी मी दोन पॅकेटे इथे मॅगीचा वापर केलेला आहे. मग अर्धा कप पाणी घ्यायचं आहे कोमट, ते घालून घ्यायचं आहे. पाच मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मॅगी आपली नरम होऊन जाईल चांगली. बघू शकता आपली मॅगी चांगली नरम झालेली आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. एक कप तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे मी. मग अर्धा कप बेसन घालायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत, एक बारीक चिरलेला. सिमला मिरची घालून घ्यायची आहे, शेजवान चटणी घालून घ्यायची आहे. मग मसाले घालून घेणार आहोत. मॅगी मसाला घालून घ्यायचा आहे. एक चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी इकडे मीठ नाही घातलं कारण मॅगी मसालामध्ये मीठ असतं. मग असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. असं बॅटर झालं पाहिजे. बघू शकता मी इकडे पाण्याचा वापर नाही केलेला आहे. आपण आता हे तळून घेणार आहोत. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता हे मॅगीचे भजी याच्यामध्ये सोडायचे आहेत. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले मॅगीचे भजी तयार झालेले आहेत. काहीतरी नवीन पदार्थ मॅगीचा. माझी ही तुम्हाला मॅगीचे भजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.